हा हा हे आता चाचणी परीक्षा चालू आहे आता.
सत्तर अजून यायचे.
हा, आता न पुन्हा सत्तावीस ला पेपर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आज घरणिकीकराचा राजा आणि अं, देवाबाई पाहायला. मित्रांनो, कसं नियोजन कसं झालं काय?
नियोजन अं, असंच बोलल्या बोलल्यावरून झालं की अं, आम्हाला देवाभाई द्या म्हटलं, ठीक आहे चालेल म्हणलं. बोलल्या बोलल्यावरून झाला देवाबाईचा आणि राजाचा पायरा.
काय सांगचाल, कसं पळी जोडी आज काय?
देवाभाई आणि राजाची पायरा जे आहेत, म्हणजे पळताना जे आहेत ते एकदम दोन्ही सारखे पळतात आणि राजाचा पायरा जे आहेत, आम्हाला पळताना राजा खूप आवडतो, कारण त्याचं पळ खूप चांगला आहे.
पुढच्या रानाला म्हणजे अं, चा- म्हणजे देवा पण पोहतोय आणि देव पण पोहतोय, म्हणजे खांद्याला खांदा जुळला.
हो, कारण कसे देवा जसं पळतोय ना तसंच अं, राजा पण तसंच पळतोय. हो, म्हणून आम्हाला असं वाटलं की नाही बोल नम्राचं जे होईल ते होईल, आता ते तर वरच्याच्या हातात आहे, पण पळ या बैलांचा दोघांचा सारखं आहे आणि हे बैल जे आहे तर नम्रात पळाल्यानंतर मला आम्हाला अशी हे होती का बैल नंबरच करणार म्हणून.
आज अं, हिंद केसरी बैलाच्या गळ्यात पळायला म्हणजे एक प्रकारे अं, काय वाटलं काय?
बा, हे पहा राजा
ते आहे पण एक अं, कशी पळली काय?
अं, राजाची पळ जी मी अगोदरच बोललो की राजाची पळ म- आम्हाला खूप आवडते आणि आमची खूप इच्छा होती की राजासोबत आपला देवाबाई सुद्धा पळाला पाहिजे.
म्हणजे इच्छा होती तुमची, पण अं, कसं नियोजन कोण कसं केलं काय?
हो. ते आमचे जे मित्र आहे समजा बाबूभाई आणि आमचे भाऊ अं, मुन्नाभाई यांचं बोलणं झालं. मग असं कोणीच विचार केला नाही की भाऊ पायरा आपण असं करायचं तसं करायचं. दोघांचं एकमेकांचं बोलणं झालं, आम्ही जे इथं फिक्स केला पायरा, कोणताच विचार न करता त्या राजा आणि देवाचा पायरा फिक्स केला.
बर, आज एक नंबर झाला. सेमीला जरा गाडी वाटत होतं की टाकाटाकी झाली की वा सेमीवर ना सेमीला अं, जरा वाटत होतं की सेमी नंतर वाटत होतं का एक नंबर होईल?
हो, आम्हाला जे इथं बैल दोन्ही बैल जे जुळले राजा आणि देवा, तर आम्हाला म्हणजे आ- मनातच हे अशी म्हणजे हे होती की आज आपण नंबर करणार.
पण ही रान राजासाठी लय लक्की आहे. जेव्हा जेव्हा ह्या रानावर पाहिला राजा तेव्हा एक नंबर केला राजा.
देवाबाई सोबत आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत देवाबाई नक्कीच राहणार.
ओके, काय सांगताल तुम्ही?
काय अपेक्षा होती, एक नंबर एक नंबर केला.
आज अं, त्या दिवशी एक नंबर हुकला होता, आज एक नंबर केला.
हो.
काय सांगताल तुम्ही?
देवाबाई कुठेही जरी गेला तर अंतरानच गाडी काढणार ही शंभर टक्के काळ्या दगडावरची वेगच आहे. काय आमच्या डोळ्याचं पारणं ती फेडतच आलेलं आहे, ते कधीच त्यांना दुखावलेलं नाही आम्हाला.
तर आज अं, झाला पायरा तुम्हाला आवडत होता राजा, पण जसा लकी रा- देव आहे तसाच राजा तुमच्यासाठी.
हो, कारण अं, राजा बैल जो आहे ना खरोखरच आमच्या म्हणजे पळ असा आहे त्याचा की आमच्या सेकंदामध्ये जसे बैल पळतात तसंच राजाचा सुद्धा पळ आहे आणि राजाचा पळ मला म्हणजे आमच्या घरच्यांना सगळ्यांना राजाचा पळ आवडतो, म्हणून त्यांच्या एका शब्दावर आम्ही जे इथं पायरा लावला आणि आज नंबर केला.
ओके. बरं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुट्टा पळत होती बैल, म्हणजे काय का की आज आतल्या बैलाला दाबा दाबी नाही काय नाही.
हो. राजाचा आणि देवाचा असं आहे, कारण दे राजाचा पळ असा आहे की तो सुट्टा पळतो आणि देवाचा पळ असा आहे की तो लहान लहान वासरं घेऊन पळतो. ते आमच्या डोक्यात होतं, म्हणून राजा आणि देवा ज्यावेळेस बी पडले ते एक नंबर करतील आणि आज त्यांनी एक नंबर केला.
ओके मित्रांनो, चला आज ठेवली होतो.
तर मित्रांनो बघू शकता राजा अं, मला वाटतं दोन तीन मैदानात अपयश आल्यानंतर आज एकच नंबर केला. पण जेव्हा जेव्हा अपयश येतं त्यावेळेस म्हणजे बैल हट्टे एक प्रकारे बैलाच्या डोक्यात असतं की बाबा दोन तीन, आता मला वाटतं दोन मैदान दोन तीन मैदानात सेमीला थोडं प्रॉब्लेम आला, पण जेव्हा जेव्हा त्याला प्रॉब्लेम येतो म्हणजे सेमीला किंवा गटाला त्यावेळेस तो एक नंबर करतो पुढच्या मैदानात.
हा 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 सेमीला प्रॉब्लेम.
म्हणजे एक प्रकारे अं, नाराज केलेली माणसं एकदम खुश करून टाकतो.
होय, बरोबर आहे. त्याला सवय कशी आहे, दोन मैदानाला हार जर पत्करली तर शेव तिसऱ्या मैदानाला तो धप्पा असा देतो की एकच नंबर करतो तो.
आज काय वाटत होतं आपल्याला, म्हणजे काय वाटत होतं बाबा आज एक नंबर होईल इथं
आज आम्ही सांगून एक नंबर केलाय, सांगून एक नंबर केलाय.
सांगून? काय झालं सकाळी, काय विषय झाला?
तर आले आल्याच म्हणलं होतं इथं, म्हणजे आमची सगळी गँग बसलेली, बाहेरची पण दोघं चौघ जण आले आमच्यापाशी उभा राहिलेली. आम्ही म्हणलेलं आज एक नंबर करून जाणार इथनं आम्ही.
बर.
आणि बैलानं पण तसा प्रतिसाद दिला, दोन्ही पण बैलांनी चांगली गाडी पळली, एक नंबर केला आम्ही.
हा, पण ह्या रानाला ह्या रानाचा एक गुण आहे, ज्या ज्या वेळेस राजा ह्या रानाला पळवला त्यावेळेस एक एक नंबर केला,
हा, दोनदा फक्त या मैदानावर अपयश आले नाही तर कधी येईल त्यावेळेस एकच करून गेलोय आम्ही इथनं, एकच करून गेलो.
एकच बर. आता म, दोन मैदानात ह्याच्या दोन मैदानात अपयश आलं, काय वाटत होतं, काय सांगेल राजाला, म्हणजे काय वाटत होतं एक प्रकारे?
नाही, आता कसं आहे, हार जीत आहे, पण विषय कसा होत होता की जरा ते रान पण माळशिरसचं जे आटा होता त्या रानात जरा गाडी आपली खालनच गाडीला गॅस कमी लागला. वासरू पण आदत होतं, पण वासरू ती पण चांगलं पळलं, पण गाडीला पुढं जरा रनिंग कमी असल्यामुळं रान पळायला कमी होतं गाडीला पुढं.
म्हणजे एक अं, म्हणजे कमी पडल्यात असल्यामुळे गणलं ते, म्हणजे राजाची काय चुकी नव्हती, आपलं नियोजन करताना आपली चुकी झाली, कारण अं, कमी पडला नाही पाहिजे राजाला.
हा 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 नियोजन थोडं. हा, राजाला पल्ला जादा पाहिजे आणि जेवढं रान पुढं ओराटीच असेल तेवढं बैल जादा गाडी काढतो.
बर. अं, उराटीच्या रानाला आणि उताराच्या रानाला काय फरक पडतोय?
उराड राहणार लय बैल पळतो.
त्याचं पाय मागचा ती स्टेट आहेत.
दोन्ही पण पाय मोरलं पण पाय लय स्टेट आहे, तर दुसऱ्या पाय लागत नाहीत.
हा हा या बैलापाशी त्याचं पुढचं पाय आहे ते थोडं बारकं आहे आणि मागचं पाय उंच आहे, त्यामुळं त्याला उराटीला जास्त पळतो तो.
आणि मागलं पाय तर पूर्ण खडा आहे इथं. उंच आहे खड. उराटीला पळतो, उराटीला लय स्पीड लागते, सपायला पण स्पीड लागते पण लय नाही.
हा
आणि उराटीला लय लय स्पीड जाग्यावर गती धरते.
आता आता तो पाय वर धरला त्यानं, किती दिवस झाला वर धरतोय आता?
पाय दीड वर्ष झालं.
नाही आता परत बंद झालता का? आज चालूच आहे,
नाही नाही, तेवढाच तेवढा थोडा दिवस बंद झाला, परत अजून धरायला लागला.
म्हणजे कंटिन्यू पाय पाय वर तर म्हणजे धरला तरी त्याला काय प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे पळताना पळताना एक नंबर केला आज.
नाही ना काय आता पळतोच की, बघा की तुम्ही एक नंबर केला. हाय असा पाय आहे बघा आता.
काय सांगचाल आजच्या नंबर विषयी, काय सांगचाल पायऱ्याच्या विषयी काय सांगचाल?
पहिला आज गाडी गटून पळाली, त्यामुळे गाडी दोन्ही बी बैल चांगली पळाली, स्पीड लागली गाडीला.
म्हणजे जर गायातला बैल जर त्याला पूर्ण म्हणजे पूर्ण असला तर ती एक नंबरच करा त्यानं.
एक नंबर करणार, मग गाडी सोडत नाही, गाडी सोडत नाही. गाडी बैल आपला बैलाला लागला, गाडी एक नंबर केली म्हणून समजायचं.
बरं इकडे दादा आहेत, दादा या थोडं. तर दादा इथं अं, दादा ज्या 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 वेळेस अं, राजाला अपयश येतं त्या दुसऱ्या मैदानात राजा एक नंबर करतो.
बरोबर आहे की. माझा ते काय सर्वांना माहिती आहे, ते आपण बोलायचं तरी काय आहे त्यात.
ना किती दिवस म्हणजे असं किती वेळा झालं की त्यानं ज्यावेळेस पुसेगावच्या आधी पण मला वाटतं गटाला कोरेगावला अं, अपयश आलं, पण नंतर त्याने पुसेगावला एक नंबर केला.
नाही, पुसेगावच्या अगोदर मला वाटतंय गेल्या वर्षी आपण दोन मैदान मार खाऊन गेलो होतो घरी.
हा, दोन मैदान.
आणि पु- दोन मैदान मार खाल्ली होती आणि पुन्हा एक नंबर केला आपण.
हा,
पुसे
का दादा काय पुसेगावची तयारी कशी आहे काय?
हाय की तयारी, पुसेगावला जायचं की आपण.
आता पायऱ्याचं चेंज बिंज म्हणजे अं, पैर जुळवायसाठी कुठली गटून पळते असं चाललंय का?
हम्म. हा हा हे आता चाचणी परीक्षा चालू आहे आता.
सत्तर अजून यायचे.
हा, आता न पुन्हा सत्तावीस ला पेपर आहे आणि निकाल पाच वाजता आहे.
हा, पाच वाजता निकाल आहे एक प्रकारे की अं, पण बैलाला एक अं, बैल असा म्हणजे हे आहे दादा की बैल हट्टी आहे की बैलाला वाटलं बाबा आज एक नंबर करायचं तर करायचाच, म्हणजे एक एक दोन मैदान जरी कमी पडला तरी पुढच्या मैदानात तो दाखवून देतो.
हा हा दाखवून देतो की ते.
हम्म.
त्या तसं नाही, त्याच्या मनात आलं का सर्व होत आहे, फक्त त्यानं मनावर घेतलं पाहिजे.
बर, अपयश अं, अपयशाकडे कसं बघताय दादा?
अपयशाकडे नाही लय खचत आम्ही.
हम्म.
आम्ही पा म्हणजे जरी विजय जरी झाला तरी लय म्हणजे ह्याच्यात जात नाही.
हम्म.
व जमिनीवर वर आम्ही जमिनीवर राहतो.
हम्म.
पराजय झाला तरी बी तसंच राहायचं आपण, एवढं म्हणजे डगमागायचं नाही.
बर,
डगमागला आपण, डगमागलं का समजे डगमागलं,
पण अं, राजाला पल्ला लागतोय रा- दादा, काय म्हणतात?
पल्ला लागतोच मग नाही ग- गाडी एखादी फशी होते मग.
पल्ला नसेल तर नाही मग. हम्म. पण अं, पल्ला असेल तर राजा शक्यतो मला वाटत नाही की हार हार पत्करतो.
नाही, हजार फुटाच्या आसपास पल्ला असल्यावर मग हार नाही पत्करत.
हम्म.
कमी पडल्यात एखाद्या वेळेस मार बी खातो.
आता काय असतं घरी नियोजन थोडा म्हणजे अं, अजून पण बैल प- पायावर धरतोय दादा, पण पायावर धरला त्याचा पायावर पळताना त्याला काय फरक पडत नाही दादा.
हाय धरतोय की. नाही की.
पण अं, अं, मला वाटतंय जर तीन पाय एवढा पळतोय बैल तर चार पाय चार पायावर जर पूर्णपणे जर त्यांना म्हणजे ही पण पाय चांगला असतं तर काय केलं असतं?
मग चांगला पळाला असता की अजून अजून पळाला असता.
अजून न नाराज असतो आता तीन म- तीन फेर पळालाय, आ, नाराज होतो घरी जाताना वगैरे?
नाही नाही, फायनल झाल्यावर नाही होत.
आता त्या दिवशीच काय झालं मग त्या माळशिराच्या वेळेस नाराज होत झालता घरी?
नाराज होता की,
घरी गेल्यावर मा- नाराज होतोय.
नाराज होतो.
तर मित्रांनो बघू शकता राजा आणि इकडं पब्लिक आहे. काय सांग चालू आटपाडीवर आला बरोबर?
होय.
काय आज खुश केलं राजानं?
राजानं आज अं, खुश केलंय. सांगून सकाळी नंबर केला. आम्ही सकाळी येतानाच ठरवलं की एक नंबर करायचा म्हणून आज.
शहरानाला करतोयच राजा एक नंबर, पल्ला पाहिजे त्याला.
एक नंबर ह्या रानाला फिक्स आहे, पडला पाहिजे त्याला तेवढा.
हम्म. काय सांगितलं दादा तू?
काय नाही, आज माहितीच होते एक नंबर करणार आहे ते.
म्हणजे सांगून एक नंबर केलाय म्हणायचं.
आज सांगून एक नंबर आहे. राजासाठी मैदान म्हणजे एक नंबर लक्कीच आहे.
हम्म.
त्यामुळे.
या मैदानात कधी हे झालं नाही, एक नंबर फिक्स असतो आमचा.
बर, ओके.